मुलांक सात म्हणजे ज्यांचा जन्म झाला आहे सात, सोळा तारखेला आणि पंचवीस तारखेला, अशा लोकांचा मुलांक येतो सात. मुलांक सात हा केतू प्रभावित असतो. दोन हजार सव्वीस वर्ष त्यांना चांगलं जाऊ शकतं, फक्त काही प्रिकॉशन्स आहे ते त्यांना पाळावे लागतील. मुलांक सातवाल्यांना त्यांच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर येऊन त्यांना काहीतरी नवीन करावं लागणार आहे. जे लोक पॉलिटिक्समध्ये किंवा समाजकार्यामध्ये आहे त्यांच्यासाठी खूप चांगला पिरियड आहे. जे रिअल इस्टेट प्रॉपर्टीमध्ये, मायनिंग बिझनेसमध्ये आहेत, जे लोक गव्हर्मेंट जॉबची प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यासाठी पण खूप चांगला पिरियड आहे. कोणाचे पेंडिंग लीगल केसेसेस चालू असतील अगोदरच्या तर त्या केसेसमध्ये त्यांना सफलता मिळणार आहे. नवीन जॉब शोधणं आणि प्रमोशनसाठी ट्राय करणं त्यांच्यासाठी चांगलं राहील. जे लोक बिझनेस करतात त्यांनी नवीन प्रोडक्ट आणि नवीन सर्व्हिसेस चालू कराव्या. ज्या लेडीज हाऊसवाईफ आहेत त्यांनी त्यांच्या घरामध्ये काही ना काही रिनोव्हेट करावं. त्यांनी जरी रिनोव्हेशन नाही केलं तरी त्यांचं घर त्यांच्याकडनं रिनोव्हेशन वेळोवेळी मागवणारच आहे. फ्लॅट किंवा घर घेण्याचा विचार करत असाल तर जास्त लोन घेऊन तुम्ही घेऊच नका. फर्स्ट हाफमध्ये तुम्हाला हार्डवर्क आणि स्ट्रगल असणार आहे. इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने तुम्हाला हा चांगला काळ आहे. शब्द जपून वापरा आणि जेणेकरून तुमचे भांडणं होणार नाही, कारण तुमचे लीगल केसेस होण्याचे चान्सेस आहेत. यावर्षी तुम्ही वॉटर इंटेक वाढावं. पाणी कमी पडल्याने जे आजार होतात ते होऊ शकतात. हे वर्ष जरी सूर्याचं असलं तरी तुम्ही रेड कलरला अवॉइड करावं. लाईट ब्लू कलर तुमच्यासाठी लकी राहणार आहे.